सर, आपल्याला कपाशी करायची होती. आपलं ड्रिप आहे पाच फूट, तर किती अंतरावर लावावं आणि कधी लावावे?
व्हरायटी झाली फायनल.
हो, वराठी आली.
आज पंधरा मे रोजी कृषी विभागानं खऱ्या अर्थानं कपाशीचं बियाणं शेतकरी बांधवांना विक्री करण्यासाठी आपल्याला परवानगी दिलेली आहे किंवा आजपासून विक्री करायला त्यांनी आपल्याला सांगितलेली आहे. परंतु एक जून नंतर कपाशीची लागवड करावी असं येणाऱ्या गुलाबी बोंडअळीच्या समस्येचं निवारण करण्यासाठी किंवा एकात्मिक गुलाबी बोंडअळीच्या नियंत्रणासाठी त्यांनी काही उपयोजना सांगितलेल्या आहेत. त्या अनुषंगाने एक जून नंतर आपण कपाशीची लागवड करावी अशा त्यांच्या शिफारसी आहेत. परंतु कपाशीच्या लागवडीनंतर येणारा जो रब्बी हंगाम आहे त्या रब्बी हंगामामध्ये तुम्हाला पुढचं पीक करायचं असतं, म्हणून म्हणून ह्या अनुषंगाने तुम्हाला जी लागवड करायची असेल कपाशीची ही सरासरी मेचा शेवट किंवा जूनच्या सुरुवातीला तुम्हाला लागवड करणं बंधनकारक आहे, का जेणेकरून एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसात येणारे जे वाण असतील ह्या वाणाची आपल्याला निवड करून पाच फूट तुमचं ड्रीप आहे, लॅटरलमधलं अंतर तुमचं पाच फूट आहे. जर पाच फूट असेल आणि उभट वाढणारे जे वाण असतील ह्या वाणाची जर आपण निवड केली तर आपल्याला पाच बाय दीड वरती किंवा पाच बाय एक वरती लागवड करायची आहे. पाच बाय दीड वरती जर आपण लागवड केली तर पाच हजार आठशे आठ झाडं प्रति एकरामध्ये बसणार आहे. आणि मग उत्पादन मिळवण्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट असणार आहे का प्रति एकरी बसणारी झाडं म्हणजे एक एकरातून मिळणारी झाडं आणि त्या प्रति झाडापासून मिळणारी कैऱ्याची संख्या म्हणजे उत्पादन मिळवण्यासाठी एकरी झाडाची संख्या सुद्धा टिकवणं तितकंच गरजेचं आहे आणि प्रति झाडास तितक्या पत्त्याची तितक्या कैऱ्यांची बोंडाची संख्या टिकवणं तितकंच गरजेचं आहे. मग ह्या अनुषंगाने मागील वर्षी आपण गंगा कावेरीची बलदेव म्हणून जो वाण आहे त्याचे जवळजवळ आपल्या दुकानमार्फत आपल्या काउंटरमार्फत नऊशे ऐंशी पॅकेट आपण विक्री केली होती. तर त्या नऊशे ऐंशी पॅकेट विक्री केलेले जे शेतकरी होते ते जवळजवळ शंभर टक्के शेतकरी त्या वाणामध्ये समाधानी राहिले. सरासरी उत्पादन क्षमता कोणी सतरा क्विंटल, कोणी अठरा क्विंटल, कोणी बावीस क्विंटल, कोणी वीस क्विंटल च्या आसपास ह्या वाणांनी उत्पादन क्षमता त्या ठिकाणी आपल्याला दिली. आता गंगा कावेरीचा बलदेव जो वाण आहे तो Bollgard B T two B G two आणि ह्या वाणामध्ये क्राय वन ए सी आणि क्राय दोन ए बी म्हणजे क्राय टू ए बी हे दोन जनुक जनुकीय अभियांत्रिकी तंत्रज्ञानाद्वारे स्थापित केलेले आहे, त्यात विकसित केलेले आहे की जेणेकरून येणारी बोंडाळी असेल गुलाबी बोंडाळी किंवा तंबाखूची पाने खाणारी अळी, हिला हा शब्दप्रयोग आहे, म्हणजे कपाशीची पाने खाणारी जी अळी आहे तिला तंबुकी तंबाखूची पाने खाणारी अळी हा शब्दप्रयोग आहे. ह्या किडीपासून आपल्याला संरक्षण मिळवता येतं. ज्या वेळेस ह्या कपाशीवरती ह्या किडीचा प्रादुर्भाव दिसतो आणि मग ह्या किडीनं काही प्रमाणात ती पानं खाल्ल्यानंतर त्या किडीला अपंगत्व येतं किंवा ती कीड उपाशी राहून मरते किंवा थांबलेली आपल्याला या ठिकाणी दिसते. हे सगळं करत असताना अधिक दर्जेदार उत्पादनासाठी तुम्हाला ह्या बियाण्याला रासायनिक कीटकनाशकाची आणि बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया सर्वच कंपन्या करून देतात, परंतु आपल्याला त्याच्या व्यतिरिक्त जीवाणू संवर्धनाची आणि जैविक बुरशीनाशकाची म्हणजे nitrogen, phosphorus, potash, N P K कॉन्झो, nitrogen, phosphorus, potash उपलब्ध करून देणारे जीवाणू आणि ट्रायकोडर्मा सारख्या जैविक बुरशीनाशकाची एकत्रित बीज प्रक्रिया लागवडीच्या अगोदर एक अर्धा तास आपल्याला गुळाच्या द्रावणात एकत्र करून सदरच्या बियाण्याला करायची आहे. आणि मग पुढचे जे मुद्दे येतात, गुलाबी बोंडाळीचं नियंत्रण तर बीजी टू मुळे होणारच आहे, परंतु हिरवा तुडतुडा असेल, पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल, याच्या नियंत्रणासाठी तुम्हाला रासायनिक कीड कीटकनाशकाच्या नियंत्रणाबरोबरच एकात्मिक कीड नियंत्रणाच्या काही बाबी आमच्याशी चर्चा करून आपल्याला त्या ठिकाणी अवलंबायच्या आहे. तसेच आपण ज्या रासायनिक खताच्या मात्रा या कपाशीला देणार आहोत त्या दोन टप्प्यात विभागून आपण देणार आहोत. ती कुठली खतं कधी टाकायची यासाठी तुम्हाला आमच्या संपर्कात राहावं लागेल. हे करत असताना कपाशीचे शेंडे कधी खोडायचे किंवा वाढ जर जादा होत असेल, चमत्कार असेल किंवा लिहोसिन असेल, ह्या संजीवकाची फवारणी आपल्याला कधी करायची. सदरचा जो वाण आहे बलदेव गंगा कावेरीचा, हा वाण दोन व्यसनांमध्ये संपतो आणि मग एकाच वेळेस पहिला जो फ्लॅश आहे, पहिला जो बहार आहे तो बहार धरण्यासाठी खताचा खताची जी मात्रा आणि ज्या फवारण्या आपल्याला करायच्या आहे, बुरशीनाशक कीटकनाशकाबरोबर संजीवकाच्या ज्या फवारण्या करायच्या आहे त्या सुद्धा तुम्हाला आमच्याशी चर्चा करून आपल्याला एकमेकाला विश्वासात घेऊन दोन फ्लॅश, दोन बहारामध्ये किंवा दोन व्यसनामध्ये हा कापूस कसा संपवता येईल आणि जेणेकरून दीडशे दिवसात रान मोकळं करून मशागत करून पुन्हा आपल्याला रब्बीच्या पिकाला रानं कशा पद्धतीने तयार करता येतील ह्या अनुषंगाने तुम्ही विचारलेल्या प्रश्नाला अनुसरून मी सर्व शेतकरी बांधवांना एक संदेश देऊ इच्छितो की निश्चित गंगा कावेरीचा बलदेव हा जो वाण आहे ह्या वाणाची लागवड आपण चार बाय दोन किंवा साडेचार बाय दीड किंवा पाच बाय एक किंवा पाच बाय दीड ह्या अंतरावर जर आपण लागवड केली, रोग कीड नियंत्रणाबरोबरच योग्य खत व्यवस्थापन जर झालं, बियाण्याला बीज प्रक्रिया जर झाली तर निश्चितच आपण वीस क्विंटलच्या आसपास उत्पादन ह्या वाणापासून घेऊ शकतो.